हा एक मी मारुतीचा पाळणा म्हणून दाखवते आज हनुमंत जयंती आहे ना म्हणून. पहिल्या दिवशी झाला आनंद, अंजली बायनो होती वनात. पहिल्या दिवशी झाला आनंद, अंजली बायानो होती वनात. अंजली बायानो होती वनात. शिव शिव जप करी मनात, शिव शिव जप करी मनात. पोटी जन्मले बाळ हनुमंत जो बाळा जो जुरे जो. पोटी जन्मले बाळ हनुमंत जो बाळा जो जुरे जो. पोटी जन्मले बाळ हनुमंत जो बाळा जो जुरे जो. पोटी जन्मले बाळ हनुमंत जो बाळा जो जुरे जो. चैत्र महिन्याच्या पौर्णिमाला बाळ मारुती आला जन्माला. चैत्र महिन्याच्या पौर्णिमाला बाळ मारुती आला जन्माला. धरी सूर्याला समजून समजून धरी सूर्याला, समजून धरी सूर्याला. चळा चळा कापू लागला, चळा चळा कापू लागला, चळा चळा कापू लागला जुबाळा जो जुरे जू. चळा चळा कापू लागला जुबाळा जो जुरे जू. चळा चळा कापू लागला जुबाळा जो जुरे जू. सूर्य तळाशी मारुती गेला, सूर्य तळाशी मारुती गेला. इंद्रयुधाशी धावून आला, इंद्रयुधाशी धावून आला. वज्र मारिला उजव्या कुशीला, वज्र मारिला उजव्या कुशीला. इंद्राने मारुतीला मूर्छित केला, इंद्राने मारुतीला मूर्छित केला, इंद्राने मारुतीला मूर्छित केला. जो बाळा जो जुरे जो. इंद्राने मारुतीला मूर्छित केला, जो बाळा जो जुरे जो. इंद्राने मारुतीला मूर्छित केला, जो बाळा जो जुरे जो. इंद्रा पित्या वायव पित्या वायव धावून आला, पित्या वायव धावून आला. बाळ हनुमंत हाती घेतला, बाळ हनुमंत हाती घेतला. एक क्षण वारा मंद बंदही झाला, एक क्षण वारा बंदही झाला, एक एक क्षण वारा बंदही झाला. व वर मागुनी घेतो देवाला, वर मागुनी घेतो देवाला. वज्रदेह मारुती केला, वज्रदेह मारुती केला. जुबाळा जो जुरे जू. वज्रदेह मारुती केला, जुबाळा जो जुरे जू..